सुहास गाडे सर, जिल्हा परिषद सीईओ, सर्वांचं मनपूर्वक स्वागत मी इथे करते. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सर्व मान्यवरांसाठी. यासोबतच अजय शर्माजी, डीआयजी सीआरपीएफ यांना सुद्धा विनंती आहे, त्यांनी मंचावरती उपस्थित राहायचे. सर्व मान्यवरांचं मी शब्दसुमनाने स्वागत करतोय. आणि आज या भव्य दिव्य मंचावरती भव्य दिव्य गडचिरोलीकरांसमोर सर्व मान्यवर इथे उपस्थित आहेत. कार्यक्रमाला सुरुवात करण्या अगोदर आजचे आपले प्रमुख पाहुणे, त्यांना मी विनंती करेल त्यांनी आजच्या या गडचिरोलीकरांसोबत मनोगत व्यक्त करायचंय, संबोधन करायचंय. मी विनंती करतो माननीय ॲडव्होकेट श्री Ashish Jaiswal सर, राज्यमंत्री तथा सहपालकमंत्री गडचिरोली जिल्हा, त्यांनी गडचिरोलीकरांसमोर मनोगत व्यक्त करायचंय.
व्यासपीठावर उपस्थित आपले लोकप्रिय आमदार नरोटेजी, श्री दोर्जेजी, जिल्हाधिकारी पांडाजी, एस पी निलोत्पलजी, सी ओ गाडेजी, सर्व व्यासपीठावर उपस्थित मान्यवर माजी आमदार कृष्णाजी गजबे आणि उपस्थित सर्व स्पर्धक, गडचिरोलीच्या आणि स्वतःसाठी धावणारे सर्व मान्यवर बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे महाराष्ट्राच्या कुठल्याही जिल्ह्याला विश्वास बसणार नाही अशा पद्धतीचं उत्कृष्ट आयोजन हे गडचिरोली या ठिकाणी करण्यात आलं. त्यासाठी मी पोलीस दलाचं मनापासून कौतुक करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. आपल्याला विनंती आहे की जोरदार टाळ्या पोलीस विभागाकरता या ठिकाणी आपण सर्वांनी करा. आवाज थोडा कमी पडलाय, अजून जोराने, थोडा अजून. खरं म्हणजे आज गडचिरोलीमध्ये सर्व युवक युवती धावले नाही तर गडचिरोलीचा विकास धावत आहे, गडचिरोलीची प्रगती धावत आहे. आणि जेव्हा हा व्हिडिओ आता महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यात जाईल, दरवर्षी आपल्या कार्यक्रमामध्ये लोकांचा सहभाग वाढत आहे. जेव्हा गडचिरोलीची जबाबदारी माझ्याकडे आली तर मी असा विचार करत होतो की गडचिरोलीमध्ये माझ्या जिल्ह्याप्रमाणे एखादा उत्सव घ्यावा आणि नेमकं त्या संदर्भामध्ये विचार मनात असताना जेव्हा मी गडचिरोलीला आलो तर इतकं उत्कृष्ट आयोजन पाहून मला असं वाटलं की आता हाच गडचिरोलीचा उत्सव याला अधिक भविष्यामध्ये मोठ, तसंही खूप मोठाच आहे, परंतु अजून याला पूर्णपणे राजाश्रय देण्याची गरज आहे.
हा उत्सव म्हणजे प्रत्येक गडचिरोलीच्या माणसाच्या आनंदाचा उत्सव आहे, गडचिरोली जिल्ह्याचा उत्सव आहे. आणि आता हा इव्हेंट दरवर्षी ॲन्युअल इव्हेंट म्हणून भविष्यामध्ये होत राहील आणि आपण सर्व लोक या सहभागी होणार की होणार नाही? मी पुन्हा एकदा मनापासून आपलं सर्वांचंही कौतुक करतो. इतक्या दुरून एखाद्या महानगरामध्ये असा कार्यक्रम घेणं सोपं आहे, परंतु गडचिरोली सारख्या गावा शहर जिल्ह्यामध्ये गावागावातून जे लोक दुरून दुरून येतात, मला वाटतं की रात्री कोणी झोपलं नसेल. माननीय मुख्यमंत्री महोदयाने देखील आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा दिल्या. मागच्या वर्षी ते स्वतः आले होते, आज ते जब-, जबलपूरला त्यांचा कार्यक्रम असल्याने ते येऊ शकले नाही. परंतु गडचिरोलीची ही जी स्पिरिट आहे, गडचिरोलीची ही जी मनातली भावना आहे, ही गडचिरोलीचं चित्र आहे, गडचिरोलीची जिद्द आहे, हे गडचिरोलीला बदलून दिल्याशिवाय राहणार नाही, एवढ्या शुभेच्छा देतो. आणि काल माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितल्याप्रमाणे पुढच्या चार वर्षामध्ये गडचिरोलीला हा महाराष्ट्राच्या टॉप पाच जिल्ह्यामध्ये आणल्याशिवाय आपण सर्व स्वस्थ बसणार नाही, हा संकल्प आजच्या दिवशी घेऊया. आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा, पोलीस दलांचे खूप खूप अभिनंदन, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवा.
खूप खूप धन्यवाद सर. जोरदार टाळ्या असला पाहिजे माननीय श्री ॲडव्होकेट Ashish Jaiswal सरांसाठी.
आणि यासोबतच आता आपण महामॅरेथॉन दोन हजार पंचवीसच्या या बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमाकडे वळणार आहोत, ज्यामध्ये महिलांचं जे तीन किलोमीटरचं रन होतं, तीन किलोमीटरची मॅरेथॉन होती, तर महिला या गटामध्ये आपण आता बक्षीस वितरण करणार आहोत. तृतीय बक्षीस अनाऊन्स करतेय, लक्ष देऊन ऐकायचंय, श्रावणी तुम्मा. माननीय श्री ॲडव्होकेट आशिषजी जयस्वाल सरांना सहपालकमंत्री यांना विनंती असणार आहे की आपण श्रावणीला सन्मानित करायचं आहे.
तीन किलोमीटर तृतीय क्रमांक. अच्छा, यासोबतच मी द्वितीय आणि प्रथम सुद्धा क्रमांक बोलवणार आहे. द्वितीय क्रमांक पटकावला ते म्हणजे मोनिका मडावीने तेरा पॉईंट तीन मिनिटात तिने पूर्ण केलंय. सोबतच
आणि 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 प्रथम क्रमांक आहे शिवानी चौधरी.
तेरा मिनिटात तिने रन कंप्लीट केलाय. मी माननीय श्री ॲडव्होकेट Ashish Jaiswal सरांना विनंती करेल त्यांनी तिघांनाही सन्मानित करायचं आहे. तृतीय क्रमांकाला जात आहे पाच हजार रुपये रोख बक्षीस सोबतच सन्मान चिन्ह. द्वितीय क्रमांकाला जात आहे सात हजार रुपयाचं रोख बक्षीस आणि सन्मान चिन्ह प्लस मेडल. प्रथम क्रमांकाला जात आहे अकरा हजार रुपयाचं रोख बक्षीस आणि सन्मान चिन्ह.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आपल्या वतीने.
सर्व मान्यवरांना विनंती करतो त्यांनी ग्रुप फोटोसाठी पुढे यायचंय. खूप खूप धन्यवाद, कॉंग्रॅच्युलेशन्स आणि all the very best. Thank you so much all the winners of three kilometers. आता मी अनाऊन्स करतोय ते म्हणजे तीन किलोमीटर पुरुष गटातील तृतीय, द्वितीय आणि प्रथम क्रमांक. तृतीय क्रमांक जात आहे प्रणय साबळे, नऊ मिनिटं बारा सेकंड. द्वितीय क्रमांक जात आहे आयुष गवारे, आठ मिनिटं छप्पन्न सेकंड आणि प्रथम क्रमांक जात आहे साहिल तोनुले. तिघांनाही विनंती आहे त्यांनी मंचावरती उपस्थित राहायचंय.
सगळ्या मान्यवरांना विनंती आहे की आपण यांना सन्मानित करायचं आहे. प्रथम.
तृतीय क्रमांकाला.